प्रश्न असा आहे की बाबासाहेब भीमा कोरेगावला कितीदा गेले? तर मी जसे वाचले मला तर असं कळलं की बाबासाहेब फक्त एकदा भीमा कोरेगावला गेले, पण तेही कशासाठी? तर महार ही शूरवीरांची जात आहे असे बाबासाहेब म्हणायचे. पण त्यानंतर बाबासाहेब म्हणायला लागले की मी एक नागवंशी आहे. पण त्याच्यानंतर काही काळ लोटला, बाबासाहेब म्हणले आता मी बौद्ध झालो. तर आपल्याला बाबासाहेबांच्या या तीन वाक्यांमध्ये एक फरक जाणवतो, तो म्हणजे त्यांची चळवळ ही दिशा बदलत चालली होती. जसं की तुम्ही इकडे पण बघू शकता, लेबर पक्ष, लेबरपासून शेड्यूल कास्ट फेडरेशन आणि शेड्यूल कास्ट फेडरेशनपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. तर ही जी चळवळ चेंज होत चालली याच्यामधून आपण कुणाला स्वीकारावं? जे शेवटी असेल तेच आपल्याला स्वीकारायला हवं, जे सगळ्यात अपडेट व्हर्जन असेल ते आपल्याला स्वीकारायला हवं. तर मग आपण ते महारकी जपण्याचा प्रयत्न का करतोय? आता आपण तर बौद्ध झालो. हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. जर विषय आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.